चला आज बनवूयात सगळ्यांच्या आवडीची कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी, ती पण न वाफवता. एक जुडी कोथिंबीर घ्यायची, स्वच्छ करून 2 पाण्याने धुवून अगदी बारीक चिरून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये 6 ते 7 मिरच्या घ्यायच्या, लसूण आणि जिरे टाकून पाणी न टाकता बारीक करून घ्यायचं. एका बाउलमध्ये 2 कप बेसन पीठ घ्यायचं, त्यामध्ये हळद, मीठ आणि ओवा टाकून मिक्स करायचं. नंतर 2 कप पाणी टाकून याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करायचं, त्यामध्ये हिरवं वाटण परतून घ्यायचं. आता यामध्येच पांढरे तीळ, धने पावडर आणि लाल मिरची पावडर टाकून मिक्स करायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून कोथिंबीर 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायची. आता यामध्ये आपण बेसन पिठाचं जे मिश्रण तयार केलेलं आहे ते टाकून 4 ते 5 मिनिटं याला चांगलं शिजून घ्यायचं. हा गोळा एका ताटामध्ये टाकून घ्यायचा, व्यवस्थित याला थापायचं आणि सेट झाल्यानंतर याच्या वड्या कट करायच्या. ह्या वड्या गरम तेलामध्ये टाकून छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या. याची डिटेलमध्ये रेसिपी आपल्या चॅनेलवरती आहे, नक्की जाऊन बघा. तर अगदी झटपट न वाफवता कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी बनून तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की करून बघा.